नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट अंतर्गत सध्या सन 2024-25 करता संकलित मूल्यमापन भाग 2 सुरू आहे आणि त्या अंतर्गत शासनाकडून जे वेळापत्रक आलेलं आहे त्यानुसार आपली जे परीक्षा आहे किंवा जे मूल्यमापन आहे ते सुरू आहे. तर मित्रांनो, इयत्ता तिसरी ते आठवी करिता संकलित मूल्यमापन भाग 2 जे सुरू आहे त्याकरिता आपल्याला विषयनिहाय व प्रश्ननिहाय गुणदान तक्ते लागणार आहे. तर ते गुणदान तक्ते कशा पद्धतीचे असले पाहिजे, प्रश्ननिहाय ते संपूर्ण गुणदान तक्ते असणार आहे आणि अत्यंत सुटसुटीत आणि महत्त्वाचे असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्याला संकलित मूल्यमापन भाग 2 करिता पॅट अंतर्गत जे पेपर आपण घेणार आहोत त्यासाठी गुणदान तक्ते दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नियतकालिक मूल्यमापन चाचणी सन 2024-25 करिता पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन भाग 2 इयत्ता तिसरी ते आठवी करिता विषयनिहाय व प्रश्ननिहाय गुणदान तक्ते कशा पद्धतीचे असले पाहिजे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, नियतकालिक मूल्यमापन चाचण्या पॅट अंतर्गत आपल्याला शासनाकडून ज्या प्रश्नपत्रिका ज्या विषयाच्या येतात त्यामध्ये मराठी, इंग्रजी आणि गणित विषयाच्या ज्या प्रश्नपत्रिका असतात आणि त्यासाठी आपल्याला जे गुणदान तक्ते लागणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या आपलं संकलित मूल्यमापन भाग 2 हे शासनाच्या आदेशानुसार आणि वेळापत्रकानुसार सुरू आहे. अजूनपर्यंत पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे पेपर सुरू व्हायचे आहे, परंतु इयत्ता पाचवी वरच्या वर्गाचे जे आहे ते सुरू झालेले आहे. तर त्याकरिता आपल्याला मित्रांनो गुणदान तक्ते लागणार आहे. तर अत्यंत सुटसुटीत आणि प्रश्ननिहाय गुणदान तक्ते विषयानुसार कसे राहणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर बघा, वर शाळेचं नाव असणार आहे संकलित मूल्यमापन भाग 2 सन 2024-25 करता गुणदान तक्ते. हे जे गुणदान तक्ते आहे आपल्याचपैकी काही बांधवांनी बनवलेले आहे आणि अत्यंत सुंदर असे हे गुणदान तक्ते असणार आहे. तर बघा, संकलित मूल्यमापन भाग 2 सन 2024-25 गुणदान तक्ता, इयत्ता येणार आहे तिसरी आणि विषय असणार आहे मराठी. इथे दिनांक आपल्याला टाकून घ्यायचा आहे ज्या दिवशी आपला पेपर असणार आहे वेळापत्रकानुसार तो, आणि इथे विद्यार्थ्याचे नावं येणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक, जेवढे प्रश्न असणार आहे त्यानुसार हे प्रश्न क्रमांक असणार आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक सुद्धा इथे दिलेले आहे आणि त्यानंतर जे त्या प्रश्नासाठी गुण आहे ते या पद्धतीने दिलेले आहे. जसं इयत्ता तिसरी हे मराठीचं आहे आणि यासाठी पहिल्या प्रश्नाला 5 गुण आहे, दुसऱ्या प्रश्नाला 5 गुण आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण गुण इथे येणार आहेत 10 प्रश्नापर्यंत. त्यानंतर तोंडीचे येणार आहे, लेखीचे 30, तोंडीचे 10 आणि एकूण असे 40 गुणांचा आपलं जे संकलित मूल्यमापन असणार आहे इयत्ता तिसरी चौथीसाठी ते असणार आहे. तर हे झालं मराठीचं गुणदान तक्ता मित्रांनो. प्रश्ननिहाय अत्यंत सुंदर आणि सोपा असा हा गुणदान तक्ता असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण इयत्ता तिसरी करिता इंग्रजीचा गुणदान तक्ता बघणार आहोत. हा अशा पद्धतीचा असणार आहे, सेम पॅटर्न असणार आहे, जेवढे प्रश्न असणार आहे त्यानुसार आणि त्या प्रश्नाला एकूण गुण किती असणार आहे त्यानुसार संपूर्ण दिलेला आहे. तोंडीचे गुण इथे येणार आहे, लेखीचे इथे येणार आहे आणि इथे एकूण येणार आहे. इकडे मित्रांनो, विद्यार्थ्याचे नावं टाकण्यासाठी भरपूर आपल्याला जागा असणार आहे. जवळपास इथे 15 ते 16 विद्यार्थ्याचे नावं येणार आहे. जर आपल्याकडे पटसंख्या जास्त असेल तर आपण याची एक झेरॉक्स काढून घेऊ शकता. तर त्यानंतर मित्रांनो बघा, इयत्ता तिसरीसाठी हे गणिताचं असणार आहे आता. तर यामध्ये विद्यार्थ्याचे नाव येणार आहे, पॅटर्न तोच असणार आहे, प्रश्न क्रमांक, त्यामध्ये एकूण 7 प्रश्न असणार आहे, अध्ययन निष्पत्ती क्रमांक वगैरे दिलेला आहे त्या प्रश्नानुसार आणि त्यानंतर पैकी गुण, तर पहिल्या प्रश्नाला 5 गुण अशा पद्धतीने, सातव्या प्रश्नाला 3 गुण अशा पद्धतीने संपूर्ण दिलेला आहे. तोंडीचे 10 गुण, लेखीचे 30 आणि एकूण 40. तर संकलित मूल्यमापन भाग 2 ह्या जो गुणदान तक्ते आहे मित्रांनो, हे 3 सुरुवातीचे इयत्ता तिसरीसाठी आपण बघितलेले आहे. आता हे इयत्ता चौथीचे असणार आहे. इयत्ता चौथी संकलित मूल्यमापन भाग 2 गुणदान तक्ता मराठीचा असणार आहे हा. तर प्रत्येक वर्गाचा, प्रत्येक विषयाचा प्रश्न क्रमांक वेगळे असणार आहे, कमी जास्त असणार आहे. त्यानंतर त्याचे जे गुण असणार आहे ते सुद्धा वेगवेगळे असणार आहे आणि त्यानुसारच मित्रांनो हे गुणदान तक्ते तयार करण्यात आलेले आहे. अत्यंत सुंदर असे हे गुणदान तक्ते आपल्यापैकी काही बांधवांनी तयार केलेले आहे. तर बघा, हे गुणदान तक्ता जो आहे हा मराठी इयत्ता चौथीसाठी असणार आहे. त्यानंतर चौथीचा इंग्रजीचा हा गुणदान तक्ता असणार आहे. प्रश्न क्रमांक एकूण 10 असणार आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दिलेले आहे आणि त्यानंतर पैकी गुण, तर पहिल्या प्रश्नाला 6 गुण, दुसऱ्याला 4 गुण अशा पद्धतीने एकूण 30 गुण असणार आहे. तोंडीचे 10 असे एकूण 40 गुण होणार आहे. इथे विद्यार्थ्याचे आपण नावं लिहून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीचे मित्रांनो, इयत्ता आठवीपर्यंत हे संपूर्ण गुणदान तक्ते असणार आहे. चौथीचा हा गणिताचा असणार आहे, तिथे 7 प्रश्न असणार आहे एकूण लेखीचे 30, तोंडीचे 10 आणि असे एकूण 40 गुण. इकडे विद्यार्थ्याचे नावं, अशा पद्धतीने हे गुणदान तक्ते असणार आहे. तर संपूर्ण गुणदान तक्ते आपल्याला बघण्याची गरज नाही किंवा मी दाखवणार सुद्धा नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला हे जे गुणदान तक्ते आहे कुठून डाउनलोड करायचे याचा प्रश्न पडलेला असेल तर आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी या गुणदान तक्त्यांची पूर्ण लिंक देणार आहे. संपूर्ण तिसरी ते आठवी करिता प्रत्येक विषयाचे जे गुणदान तक्ते असणार आहे तिथे आपण एकाच लिंकवरून हे संपूर्ण डाउनलोड करून घेऊ शकता. आपल्या गरजेनुसार मित्रांनो, आपल्याला ज्या वर्गाचे लागणार आहे त्या वर्गाचे आपण डाउनलोड करून घ्या. मी इथे फक्त इयत्ता तिसरी ते पाचवीचे प्रिंट काढून घेतलेल्या होत्या, परंतु PDF मध्ये सर्व ते येणार आहे आणि आपल्याला जो लागते तो आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. नियतकालिक मूल्यमापन चाचणी भाग 2 जे सुरू झालेला आहे त्या अंतर्गत आपल्याला पॅट अंतर्गत ज्या प्रश्नपत्रिका आहे त्यासाठी आपल्याला जे गुणदान तक्ते लागणार आहे ते गुणदान तक्ते कशा पद्धतीचे असले पाहिजे, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.